ताईंना दादांना नमस्कार. योगेश जगताप दादा, सर 4500 आलेत पण 3000 आले नाहीये. योगेश दादा येऊन जातील, आज येतील. हा, आज प्रूफ दाखवतो तुम्हाला सगळ्या महिलांना, काळजी करू नका. राहिलेल्या ज्या महिला असतील त्यांना सगळ्यांना सगळ्या सगळ्या महिलांना तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा होऊन जातील. त्याच्यामुळे काळजी अजिबात कुठल्याही महिलांनी करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, चला तर बघूया तुमच्या खात्यामध्ये पैसे आज जमा झालेले आहेत ते प्रूफसह, आणि तुम्हाला जर मिळाले नसतील त्याचं कारण काय आणि कधी मिळणार आहे सविस्तर फक्त तुमचा जिल्हा आणि तालुका तेवढी कमेंट करून देत जा. ठीक आहे, चला तर बघूया ताईंनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्वाचे अपडेट आहे. दिवाळी बोनस तुमचं काल जमा झालं होतं आणि आज सुद्धा तुमच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस जे आहे ते जमा झालेलं आहे. आता पाहूया त्या ठिकाणी कुठल्या महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस अजूनही जमा झाला नाहीये. ठीक आहे, सर्व संपूर्ण डिटेल तर या ठिकाणी पहा. ठीक आहे, आहे तुम्हाला दिसत असेल इथं की 3000 तुमचे क्रेडिट झालेले आहे. ठीक आहे, हे तुमचे 3000 तुम्हाला मिळाले. हे आहे तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यातले प्रति महिना 1500 रुपयानुसार तुमचे 3000 आज मिळाले आहेत, आत्ता मिळाले आहेत. त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवणार आहे. सर माझे आले 3000. हो पूजा मिश्रा, ओके welcome. बघा आपला स्क्रीनशॉट पाठवून द्या ताई, नो स्क्रीनशॉट पाठवून द्या. चल आज पैसे पडणार आहे की दादा लाडकीचे? हो हो माळी दादा, हो पडणार आहेत का नाही? पडलेले आहेत, रिसिव्ह झालेले आहेत, मिळाले आहेत आणि उचलले सुद्धा आहेत. हा, ऑनलाईन ज्यांना उचलताय त्यांनी उचलले सुद्धा, पडले सुद्धा ते तुमचे. बघा तुम्हाला 25 तारखेपासून ते 30 सप्टेंबर पर्यंत तिसरा हप्ता दिला सरकारने. किती? तुम्हाला जर 1 रुपया मिळाला नसेल तर 4500 मिळाले, किंवा तुम्हाला पहिल्या टप्प्यात 3000, दुसऱ्या टप्प्यात 3000 मिळाले होते, त्यांना 1500 पाठवलेत. आणि त्याच महिलांना 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ज्यांना ज्यांना पैसे मिळाले त्या महिलांना आज पुन्हा सरकारने 3000 रुपये तुमच्या खात्यात पाठवले. म्हणजे तुम्हाला एकंदरीत पैसे किती जमा केले तुमचे? 3000. तुम्हाला अगोदर मिळाले 3000, 6000, पुन्हा तुम्हाला तिसरा हप्ता 1500 मिळाला, म्हणजे 7500 रुपये एवढे सरकारने तुमच्या खात्यामध्ये या 4-5 दिवसामध्ये जमा केलेले आहे. त्याच्यात प्लस भर पडली 2490 रुपयाची गॅसचे. गॅसच्या संदर्भामध्ये कोणाला जर मेसेज आला असेल अन्नपूर्णा योजनेचा तर काळजी करू नका, तो गव्हर्नमेंटली सरकारकडून मेसेज आलेला आहे तुमचा अन्नपूर्णा योजनेसंदर्भात. तुम्ही त्याचे पात्र आहात, लाभार्थी आहात. तुम्हाला 2490 रुपये अजून पाठवले नव्हते, ते पाठवणार आहे. काही महिलांना पडलेत, उज्ज्वलाचे पडलेले आहेत, लाडक्या बहीण योजनेचे गॅसचे पैसे जमा झालेले आहेत, ते पण प्रूफसह दाखवणार आहे. म्हणजे तुमचे आज 3000 रुपये प्लस 2490 रुपये असे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. शर्मी उर्मिला गोकरे, भारत गॅस पैसे नाही आले. उर्मिला तर येऊन जातील ना, वेळ थोडा वेळ करा. चला 3000 आले नाही सर, सोलापूर जिल्हा आहे, पुणे. अभिटेक दादा बघा, मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो. किती वाजता आले, 9 वाजून काही मिनिटाला पैसे जमा झाले, त्याचा एकदा तुम्हाला अधिकृत स्क्रीनशॉट दाखवतो, त्याच्याशिवाय तुमचा काही विश्वास बसणार नाही. ठीक आहे, चला बघा किती रुपये तरी दादांनो, किती वाजले तिथं पहिले वरती बघा किती वाजले तर 9 वाजून 46 मिनिटं, 9 वाजून 46 मिनिटं लाडक्या बहीण योजना किती रुपये मिळाले? 3000 रुपये. किती? 3000 रुपये जमा झालेले आहे. कोणत्या महिलांना जमा झाले? Credited to your Kotak. आता ही बँक कोणी बाबा? कोटक बँक, कोटक महिंद्रा बँक आहे, ऑनलाईन अकाउंट यांचं. ठीक आहे, एंडिंग तुमचा जो अकाउंट नंबर येतो, तारीख किती बाबांनो? 5/10/2024. किती तारीख आहे? 5/10/2024, म्हणजे आजची तारीख आहे. आज 5 तारीख आहे, 5 ऑक्टोबर, 5 10वा महिना म्हणजे October. Towards direct benefit transfer म्हणजे डीबीटी मार्फत, DBT मार्फत तुमच्या खात्यात ते जमा झाले. किती वाजता? 9 वाजून 46 मिनिटाला यांना आले. आता यांना अगोदर कधी मिळाले होते? तर यांना अगोदर 3000 मिळाले होते दुसऱ्या टप्प्यामध्ये. त्याच्यानंतर यांना पुन्हा 1500 रुपये मिळाले होते 27-28 सप्टेंबर मध्ये, आणि त्यांना आज पुन्हा त्या ठिकाणी 3000 जमा झालेले आहेत. व तुमचे सुद्धा पैसे जमा झालेत का चेक करून घ्या सगळ्या महिलांनी एकदा, तर पैसे इथं जमा झालेत. हा चला, जुलैला फॉर्म भरला होता, 18 सप्टेंबरला अप्रूव्ह झालाय, तरी एकही रुपया आला नाहीये. गाव वरणगाव आहे, तालुका भुसावळ आहे, जिल्हा जळगाव. सागर दादा आज येतील. हा, पैसे कधीपर्यंत येत राहणार आहेत? 8 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत राहणार आहे. त्याच्यामुळे असं म्हणू नका मला आज आले नाही उद्या येईल. आज तुमचा नंबर नाही का उद्या तुमचा नंबर असणार. सगळ्या महिलांना पैसे नाही, एक महिला तिथं राहणार नाही. चला, गणेश दादा आहेत, 1500 आलेत, बाकीचे कधी येणार आहेत? सोलापूरचे गणेश दादा येऊन जाईल हा, काळजी करू नका. हो, तुमचे सुद्धा जे पैसे ते येऊन जातील. 1500 मिळाले तुम्हाला, राहिलेले पैसे आज जमा होतील तुमच्या खात्यामध्ये. आणि काल विशेष म्हणजे बघा, काल सरकारने 11:30 वाजता रात्री काही महिलांना स्क्रीनशॉट पाठवले. काल रात्री जे पैसे जमा झाले ना 4 तारखेला, 4 ऑक्टोबरला, तर रात्री 11:30 वाजता सुद्धा तुमच्या खात्यात जमा झाले पैसे. आम्हाला एक रुपया आला नाहीये. जिल्हा परभणी, देवा दादा येऊन जाते ना. दादा माझे अजून आले नाहीये. कोण हे? बोनस ठाणे जिल्हा, अनंता येऊन जाते. देवा अनंता दोघांचे तुमचे आज पैसे येतील. आता हा तुमचा अधिकृतपणे स्क्रीनशॉट याच्यामुळे दाखवला की काही जण आज तरी रिकामी कमेंट करण्यावर विश्वास ठेवत नाही, त्याच्यामुळे हा तुमचा स्क्रीनशॉट 5 तारखेचा, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. आता ज्या महिलांना मिळाले नाहीये त्याच्यामुळे मला एक कमेंट करा की तुम्हाला 3000 पहिले मिळाले होते का? जर मिळाले असतील तर पहिल्या टप्प्यातल्या सगळ्या महिलांना पैसे जमा, परंतु दुसऱ्या टप्प्यात 3000 मिळाले होते त्या महिलांना आजपासून पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जमा व्हायला सुरुवात झाली. आणि तुम्हाला एक रुपयाही जर मिळाला नसेल तर काल अनेक महिला होत्या ज्या महिलेच्या खात्यात डायरेक्ट सरकारने 7500 पाठवले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे एकंदरीत मिळून 7500 रुपये एकंदरीत महिलांच्या खात्यात मिळाले. किती? डायरेक्ट 7500. आणि बाकीच्या महिलांना 7500 कशी मिळाली बाबांनो?
जुलैमध्ये फॉर्म भरला होता, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, सप्टेंबरमध्ये त्यांना 4500 मिळाले या 2-4 दिवसात आणि त्यांना परत कालपासून 3000 रुपये जमा झाले. झाले की नाही 7500 रुपये? असे सरकारने तुमच्या खात्यात पाठवले. त्याच्याच बरोबर तुमचं ते गॅसचं 2490 रुपये ते पण महिलांना एक रकमेने आले नाही, ते त्याच्यात 2-3 टप्पे झाले. 2490 मध्ये सुरुवातीला पहिल्या गॅसचे आले 830 रुपये, त्याच्यानंतर पुन्हा 830 आले, काहीला महिलांना 509 आले, काहींना 300 आले. असे टप्प्या टप्प्या वाईज तुम्हाला ते पैसे 2490 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार सगळ्या महिलांचा. चला, पूजा आहे, शिवशंकर शिवकुमार मोर्या, ओके. 3000 नाही आले आणि गॅसचे पण नाही आले, येऊन जाईल पूजा. 3000 आले नाही, गॅसचे आले तर सगळे आता येऊन जातील. हा हा, फक्त तिथं तुम्ही लाईक करत नाही तर लाईक सगळ्यांनी करायचं. आणि बघा काही जण चॅनल हिंदी भाषा केलेली असती, ठीक आहे, काही मराठी भाषा केली असती. हिंदी भाषा असेल तर तिथं सबस्क्राईब बटन येत नाही, तिथं त्यांना सदस्यता घ्या म्हणते. काय म्हणते? सदस्यता घ्या किंवा सदस्य व्हा. याचा अर्थ ते सबस्क्राईब करायचं असतं. तिथं सदस्य घ्या म्हटलं म्हणजे तुम्हाला काय पैसे भरून सदस्य घ्यायचं नसतं, ते फुकट असतं. त्या बटनाला क्लिक करायचं म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब होतं, तुम्ही केलं नसेल तर. काही जणांनी अनेक जणांनी स्क्रीनशॉट पाठवले होते परंतु सबस्क्राईब केलं नसतं चॅनल. तर ताईंनो सगळ्या सगळ्या महिलांनी चॅनल जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून द्या. हा, सबस्क्राईब करा, तुमच्या ज्या गावाला आहे सगळ्या गावाला शेअर करा. हा ठीक ठीक, चलो ओके. आले ना? हो, मी तेच म्हणलं 7500 एक रकमी काही महिलांना आले 7500, डायरेक्ट 7500, एक रुपया कमी नाही 7500 पेक्षा. हो हो, सगळ्या महिलांना जमा होतो. तुम्हाला मिळालं नाही का कमेंट करा, मला पैसे आले नाही म्हणून. जालना कधी येणार 3000? विजय मस्के दादा आलेत ना जालन्यावाल्यांचे? हो, जालन्यावाल्यांचे आहे. रेखा कदम आहेत, सर गॅस सबसिडीसाठी काय करावं लागेल? लाडकी बहीणचे पैसे आले. काही करायची आवश्यकता नाही. रेशन कार्ड मध्ये नाव असावं, दुसरी गोष्ट लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला असावा, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि रेशन कार्डवर तुमचं जर एकत्र कुटुंब असेल तर त्याच्यापैकी एकाच महिलेला कोणाला तरी त्याचा लाभ मिळणार आहे, बाकीच्या महिलांना लाभ मिळणार नाही. मला तर एकही हप्ता आला नाहीये, कधी येणार सर? लोणी आष्टी तालुका जिल्हा बीड. लोणी आष्टीवाले येऊन जाईल ना तुमचं मोटिवेशनल सौल आले? हो, आज येतील आज. सर गॅस सबसिडीसाठी काय काय करायची गरज नाही रे? 4500 आले 3 ऑक्टोबरला. ओके ओके, चला. सुमित चव्हाण आहेत दादा, 4500 आलेत ना, आता 3000 तुम्हाला आज येतील. ज्या महिलांना 4500 आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग 3000 पुन्हा, म्हणजे टोटल तुम्हाला 7500 रुपये जमा होणार आहेत, ते आलेले आहेत. काही महिलांना आले असतील, काळजी करू नका, सगळ्या सगळ्या राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हे बघा.
काही महिन्याला गॅसची सबसिडी अशा स्वरूपात आहे. 509 आले काही जणांना, 300 आले आणि काही जणांना डायरेक्ट 806 रुपये आले, 830 रुपये आले, असे आलेले पैसे डायरेक्ट एक 831 रुपये आले, डायरेक्ट आले किंवा फोडून 806, 830 किंवा त्या ठिकाणी 500 तेव्हा 509 आले, इथं 300 आले, असे फोडून तुमचे एका गॅसचे पैसे तुमच्या खात्यात जमा. आता हे फोडून आले कशामुळे आले बाबा? कारण केंद्र सरकार वेगळं अनुदान देतं, राज्य सरकार वेगळं अनुदान देतं. केंद्राचं अनुदान 300 रुपये आहे, आपल्या राज्य सरकारचं अनुदान आहे 530 रुपये, ते सुद्धा तुमच्या खात्यात सगळ्यांच्या जमा होतात, त्याच्यामुळे काळजी करा. आज बघा दिवाळी बोनस पुन्हा तुम्हाला 7500 जमा होणार आहे. आज 3000 रुपये जमा झाले. आता कोणते 3000 रुपये मानू हे आहे तुमचा ऑक्टोबरचा महिना, कुठला? ऑक्टोबरचा महिना आणि नोव्हेंबरचा महिना, या दोन महिन्याचे जे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, तुम्हाला मिळाले नाही का त्याची कमेंट करा. ऑक्टोबर नोव्हेंबरचे, ऑक्टोबरचे 1500 रुपये आणि नोव्हेंबरचे 1500 रुपये असे मिळून तुम्हाला आजच्या पैसे जे मिळाले दिवाळी बोनस हे 3000 रुपये. त्याच्यासोबत तुम्हाला मोबाईल मिळणार आहे. आता मोबाईल कोणाला मिळणार आहे त्याच्यावर पण एक व्हिडिओ घेणार आहे. मोबाईल मिळणार आहे का? तर हो, मोबाईल सुद्धा मिळणार आहे, पण सरसकट सगळ्या महिलांना नाही मिळणार. चला, सुभाष बडे आहेत, आम्हाला 3000 प्लस 518 बरोबर 818 गॅस सबसिडी मिळाली. हा, 300 प्लस 518 बरोबर 818 रुपये सबसिडी मिळाले. बघा इथं तुमच्या समोरच कमेंट आहे, तर तुम्हाला सुद्धा आले नसतील काळजी करू नका सगळ्या महिला. आणि त्या संदर्भात जे 3 गॅस मिळाले त्याचा नवीन GR आलाय, तो थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. दादा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अजून भरायचा आहे, कसे भरायचे ते सांगा प्लीज. कोणी प्रणव जाधव दादा, सध्याच्याला तुम्ही अंगणवाडी सेविकेला हे करा, नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा आलंय, नवीन तुम्हाला भरता येणार आहे फॉर्म जनरल सगळ्याला, पण त्याच्या संदर्भात सुद्धा अजून ते ओपन झालं नाहीये. ओपन झालं की तुम्हाला मी त्या ठिकाणी अपडेट देतो, त्याच्यामुळे तुम्ही काळजी अजिबात करू नका, ठीक आहे. चौथा पाचवा हप्ता 2 सिलेंडरचा नाही आले का, ते येऊन जातील. 4500 आले, 3000 येणार आहे. सगळे पैसे तुम्हाला किती मिळणार आहे? 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. चिंचवड पुणे 1 रुपये आला नाहीये, डीबीडी ओके आहे, विकास दादा येऊन जाईल. सोनाली चव्हाण आहे, पुणे जिल्हा 3000 नाही आले, येतील ना ताई. भारती भालेराव चौथा आणि पाचवा हप्ता आणि 2 सिलेंडरचे नाही आले. भारती ताई तुम्ही कालच का परवा कमेंट केली होती, तुम्हाला त्या ठिकाणी 4500 जमा झालेत का? आणि जर जमा झाले असतील किंवा 15 जमा झाले असतील तर बाकीचे राहिले सगळे पैसे आज जमा होतील. समजा आज जर तुम्हाला जमा झाले नसतील कुठल्या कारणात, उद्या येतील. 8 ऑक्टोबर पर्यंत राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे. किती तारीख बाबांनो? 8 ऑक्टोबर पर्यंत. आणि सगळ्या महिलांनी, ताईंनी, दादांनी सगळ्यांनी लाईक करायचे. लाईक करत नाही तुम्ही, आपला व्हिडिओ सुरू झाला की पटकन दिवशी पहिलं लाईक करून द्यायचे. बघा 886 87 ताई दादा लाईव्ह आहेत आणि फक्त 86 जणांनी लाईक केलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी लाईक करा, पटकन लाईक करून द्या. चला 1500 आले, 3000 नाही भेटले, राहिलेले मिळतील का आणि केव्हा मिळतील? आज मिळतील ते भगवान.
आज मिळतील. चला फिटनेस कोच सुप्रिया, त्यांनी काय करावे, कशाने कोणी काय करा दादा, चला कमेंट करा पुन्हा. मला 3000 नाही आले, येतील ना, आज येतील ना. विकीवाले आज येतील तुम्हाला 3000, ज्यांना आले नाही त्यांना. गडचिरोली जिल्हा सर कधी येतील? अमोलदादा कांबळे गडचिरोलीचे आलेत ना. जालना गजानन आहे, 3000 आले नाही, आज येतील दादा. रतन आहे बनसोडे, चौथा पाचवा हप्ता आला नाही, 2 सिलेंडर आले नाही, येतील. एका सिलेंडरचे मिळाले ना, मग 2चे सुद्धा मिळतील. कृष्णा निर्वळ आहेत, आले नाही पैसे मानवतवाले, ओके मानवत आता येऊन जातील. मानवतला सुद्धा आले, परभणीला आले, चला तिकडे सगळे आले, सेलू पाथरी सगळीकडे आले ना. बालाजी सलगर परभणी 3000 आले नाही, बालाजी सलगरवाले येऊन जाईल ना. परभणीला आले नाही तर आज येऊन जातील परभणीवाले, सगळे परभणी. हा स्क्रीनशॉट अधिकृत तुमचा परभणीवाल्यांचा आहे. परभणी शेलू मानवत पाथरी तिकडा स्क्रीनशॉट आहे हा 3000 रुपयावाला. हा परभणी जिल्ह्याचा स्क्रीनशॉट आहे. मग परभणीवाल्याला आलेत पैसे, कळतंय का तुम्हाला? हा आज आले 9:46. आज कितीला येतील दादा पैसे, नक्की येतील का आज? अजय पाटील हा स्क्रीनशॉट आजचाच आहे दादा, बघून घ्या ना. 5/10/2024 3000 रुपये आजचाच आहे ना. मग तुम्हाला सकाळी 9:01 चेक करा म्हटलं होतं, तर ज्यांनी चेक केला असेल त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असतील. 9:01 नंतर पैसे महिलांना आलेत बरं का. हा 1 रुपया नाही आला, 1 रुपया येणार नाही. आता 4500 आले नसतील किंवा आले नसतील, आले असतील बघा, ज्यांना 4500 मिळाले त्यांना 3000 आणि 4500 बी नाही मिळाला, 1500 बी नाही मिळाले त्या महिलांना 7500 रुपये खात्यात काल काही महिलांना आले, आज सुद्धा येणार. हा रोनी गेमर 6,000 मिळतील तुम्हाला. आदित्य वाघमारे नांदेड 3000 कधी येतील दादा? आलेत ना नांदेडवाले, चेक करा, बॅलन्स चेक करा. मॅसेजच्या भरवशावर राहू नका, सगळ्या महिलांनी बॅलन्स चेक करायचा आहे, पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. हा 814 रुपये, 814.50 रुपये सिलेंडरचे आलेले आहे. उगा प्रीतंबर. चला दादांनो आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा लवकर. चला पालघरचे आले का दादा? योगेश सुतार आले ना दादा पालघरचे? हो 3000 आले ना, पालघरवाल्यांचे 3000 आले. मोबाईल मिळणार आहे, लकी ड्रॉ टाईप मध्ये मोबाईल मिळणार आहे, लकी ड्रॉ टाईप मध्ये मोबाईल मिळणार आहे. सगळ्या महिलांना नाही मिळणार ना, सगळ्या महिला म्हणजे सरकारला चप्पी करावं लागेल तिथं. सगळ्या महिलांना मोबाईल नाही देणार. लकी ड्रॉ टाईप मध्ये महिलांची, ज्या महिलाचं नाव निघल तेवढ्याच महिलांना मोबाईल दिला जाणार आहे, सगळ्या महिलांना नाही. 2.5 कोटी महिलांना मोबाईल म्हणल्यावर खूप वेगळी गोष्ट आहे. हा नाही मिळणार एवढ्याला. हा मोबाईलच्या संदर्भात जे काही तुम्हाला म्हणत असतील की मोबाईल मिळणार आहे, अजिबात मिळणार नाही मोबाईल. त्याच्यामुळे त्या मोबाईलच्या नादी लागू नका, मिळणार नाही. लकी ड्रॉ टाईप मध्ये काढणार आहेत काही महिला आहेत, ठीक आहे, त्यात लाखो महिला सुद्धा नाहीत, हजारामध्ये महिला आहेत त्या.
कमी आहेत, खूप कमी महिला आहेत, त्यांचा लकी ड्रॉ काढून मोबाईल दिला जाणार. सगळ्या महिलांना मोबाईल दिला जाणार. फक्त घोषणा केली, उदय सामंत मंत्री आहे, त्यांनी घोषणा केली अधिकृतपणे. तुम्हाला अजून त्याचं काही सरकारकडून कुठलंही घोषणापत्र आलं नाहीये, सरकारकडून कुठलंही त्याचं प्रसिद्धीपत्रक आलं नाहीये, सरकारकडून त्याचं कुठलंही नोटिफिकेशन आलं नाही. आणि हे जे तुम्हाला सांगतोय मी जी माहिती, ती सरकार थ्रू आलेली माहिती असते. त्याचं नोटिफिकेशन, त्याचा GR किंवा त्याचं प्रसिद्धीपत्रक आलेलं असतं, तीच माहिती मी तुमच्यापर्यंत देत असतो. हा, पालघरवाले आलेत का? ओके, येऊन जाईल. सुमित दादा, गॅस सबसिडी मिळेल तुम्हाला आज. भक्ती के साथ आहेत, मला पैसे आले 3000 सकाळी 10 वाजता. ओके, welcome. बघा तुमच्या समोरच आहे कमेंट, या तुमच्या समोर. जालना बघा, वानखेडे आहेत भक्ती के साथ, यांनी सुद्धा एक कमेंट केली की मला आलेले आहेत 3000 सकाळी 10 वाजता. जालनावाले म्हणते 3000 आले. हो, जालन्याचे सुद्धा आले ना. सविता कदम, सविता कदम मुंबईत राहते, 26 ऑगस्टला फॉर्म भरलाय, पैसे आले नाही ताई, येऊन जातील आज येते ना. चला बळीराम दादा, तुम्हाला सुद्धा येऊन जातील आज पैसे. बळीराम जाधव, तुमचे आले नाही का? येतील आज, सगळ्या महिला येतील, काळजी करू नका. हा. आणि पैसे आले असतील तर कमेंट करा, नुसती कमेंट न करता आपल्या व्हॉट्सअपचा नंबर तो स्क्रीनवरती सगळ्यात खाली फिरतोय बघा, त्या नंबरला तुमचा स्क्रीनशॉट आहे तो सुद्धा शेअर करा. चला, पूनम बागुल आहेत. चौथा आणि पाचवा हप्ता जो आहे तो चौथा आणि पाचवा हप्ता आला नाहीये, मिळणार का सर? नाशिक मालेगाव मिळणार का म्हणजे? अरे मिळणार आहे बाबांनो, दादांनो, मिळणार आहे. फक्त एवढंच आहे तुम्हाला, त्यांना आज मिळाला तुम्हाला उद्या मिळेल, किंवा त्यांना आज सकाळी मिळाला तुम्हाला दुपारी येईल किंवा रात्रीपर्यंत येईल पैसे. हा, नागपूर एकही पैसे नाही आले. नेहाताई नागपूरचे आले, येऊन जातील तुम्हाला. ओके ओके, चला. सर 5 सप्टेंबरला 4500 आले होते, ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 कधी येतील? 5 सप्टेंबरला आले का तुम्हाला 4500 रुपये? मग आज येऊन जातील पैसे, किंवा काल यायला पाहिजे होते, ठीक आहे, हरकत नाही, आज येऊन जातील ना. चला, ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 आकाश दादा तुम्हाला आज येतील. नाही आले अजून अमोल दादा येऊन जातील ना. मला कधी येणार आहे परत? दिव्या ठाकूर येतील आज. मुलांच्या नावावर गॅस सबसिडी आहे, भेटेल का दादा? हो. रेखा कदम, आता ते गॅसचं सोडून द्या, पुरुषांच्या नावावर आहे, सासऱ्याच्या नावावर आहे, नवऱ्याच्या नावावर आहे, मुलांच्या नावावर आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही. काल GR आलाय, त्याच्या संदर्भात तुम्ही काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे येणार. हा. सुजाता त्रिमंत्रे बारामती, दादा मला 3000 नाही आले पण काल 2413 रुपये आले आहे. ताई 2413 रुपये आले तर ते तुमचे गॅसचे 3 गॅसचे पैसे जमा झाले असेल 2413 रुपये तुम्हाला. हा, बाकीचे राहिलेले पैसे सुद्धा जमा होऊन जातील. खोराड सांगीवाले येऊन जाईल, राठोड दादा येतील. हा, टी साहिल कोल्हापूरचे आलेत ना दादा? कोल्हापूरचे आलेले आहे. तुम्हाला काही कारणामुळे मिळाले नसतील तर येतील तुम्हाला सुद्धा. आज दुपारपर्यंत तुमच्या खात्यात पैसे राहतात. बघा आताचा स्क्रीनशॉट आहे, एक साधारणतः 11 वाजून 10 मिनिटाचा स्क्रीनशॉट आहे, पैसे आलेला 3000चा. आणि हा आहे तुमचा सकाळी 9 वाजून 46 मिनिटाला तुमच्या खात्यात जमा झालेले पैसे. आता एकंदरीत तुम्हाला पैसे मिळणार आहेत 3000 प्लस 2490, म्हणजे जर विचार केला तुम्हाला 6490 रुपये तुमच्या खात्यात आज जमा होणार आहे. मग 3000 आधी येतील, 2490 मध्ये 2-3 टप्प्यामध्ये हे 2490 सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील ना. चला, यलप्पा आहेत, सप्टेंबर महिन्यामध्ये 18 तारखेला फॉर्म भरलाय, 1500 रुपये आले आहेत, बाकीचे कधी भेटतील दादा? यलप्पा दादा आज मिळते ना, सोलापूरवाले. हा, सोलापूर यलप्पा दादा आज तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील, काळजी करू नका. हा, चला, मला फक्त तुम्ही काय करत जा दादा, नो लाईक करत जा आणि आपला हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. जे महिला मंडळ आहे, ठीक आहे, जे शेतकरी ग्रुप आहे, तुमचे काय व्हॉट्सअपचे चॅनल असतील, ग्रुप असतील, तर त्यांना शेअर करत जा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचते. ठीक आहे. आणि महत्वाचं इम्पॉर्टंट, सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या तुम्हाला मिळणार आहे. दादा सबसिडी कशाची मिळणार आहे? जीवन दादा, सबसिडी ही तुमची गॅस कनेक्शन आहे. आता तुमच्यावर नावावर गॅस कनेक्शनच नाही तर मग मिळणार नाही. गॅस कनेक्शन तुमच्या नावावर असो, नावावर म्हणजे तुमच्या आहे का? नाही. तुमच्या घरातील कुटुंबात रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तीपैकी कुणाच्या तरी एका व्यक्तीच्या नावावर गॅस कनेक्शन असावं. कुणाच्या एका व्यक्तीचं, एका व्यक्तीच्या नावावर असेल आणि तुम्ही जर त्या रेशन कार्डवर जर 7-8 जण असाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ भेटला असेल, तो भेटतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुम्हाला हे गॅस कनेक्शन आहे, त्याचे जे 3 सिलेंडरचे पैसे 2490 मिळणार आहे, या 3 किंवा 4 महिलांपैकी एकाच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही भांडणं करू नका, माझ्या खात्यात जमा झाला नाही, हिच्या खात्यात जमा झाले, असं काही करू नका अजिबात. सबसिडी टोटल किती मिळणार आहे दादा? सबसिडी टोटल तुमची 2490 रुपये मिळणार आहे, 2490. आणि सुरू झाले सबसिडी जमा व्हायला 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, आज 5 ऑक्टोबर आहे. म्हणजे 1 ऑक्टोबर पर्यंत पासून तुमची जी सबसिडी आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल आपल्या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. चला, सेल्फ सर्टिफिकेशन वाल्यांना गॅसचे पैसे भेटतील का? बघा, सेल्फ सर्टिफिकेशन कशामुळे लावलं होतं बाबांनो? काहीतरी अडचण होती, ठीक आहे, त्याच्यामुळे लावलंय. रेशन कार्ड नसेल, पिवळं नसेल, केसरी नसेल तर तुम्हाला पैसे शक्यतो मिळणार नाहीत बरं का. हो, कारण त्यांनी EKYC ची यादी मागवलेली आहे, ती यादी जमा सुद्धा झालेली आहे. तुम्ही सुद्धा अजून तुमचं रेशन कार्ड आहे, ठीक आहे, जेवढे सदस्य आहे रेशन कार्ड त्या सगळ्यांनी रेशनच्या दुकानात जाऊन EKYC करा, कारण त्या EKYC शिवाय तुम्हाला पर्याय नाही सध्या सगळ्या महिलांसाठी. हो, ठीक.
फॉर्म रिजेक्ट झाला, एडिट ऑप्शन येणार आहे, येईल ना बघा तुम्ही 181 ला कॉन्टॅक्ट करा, त्याच्याचबरोबर 98 61 71 71 याच्यावर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, कारण तिथं तुम्हाला माहिती मिळून जाईल ना, सगळ्या महिलांना माहिती मिळून. चला 4500 आले, 3000 कधी येतील? नांदेड आहे, आरतीताई येऊन जाईल ना. धनंजय जाधव 30 सप्टेंबरला फॉर्म माझा अप्रुव्हल झालाय, पैसे कधी येतील, किती येतील? 30 सप्टेंबर आहे दादा तुमचा फॉर्म भरलाय, तुम्ही सप्टेंबर मध्ये भरला असेल आणि सप्टेंबर मध्ये जर अप्रुव्हल झाला असेल तर मग तुम्हाला 7500 रुपये नाही मिळणार. 7500 कोणाला आहे दादांनो? ज्या महिलेने जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरले त्यांना 7000, तुम्हाला 4500 येतील. कोणते 4500? सप्टेंबर महिन्याचे 1500, ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000, असे टोटल 4500 तुमच्या खात्यात जमा. आम्हाला गॅसचे पैसे आले नाही. क्रेजी बॉय वाले येऊन जाईना क्रेजी दादा. सुनील आहेत, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीचे पैसे कधी भेटतील? येतील, अजित पवारनी सांगितलं तसं येऊन जातील, काळजी करू नका. त्यांच्या अजून अधिकृतपणे कुठला GR आला नाहीये. GR किंवा प्रसिद्धीपत्रक आलं की तुम्हाला सांगतो. 3000 आले, 1500 नाही आले. शिवाय दादा येऊन जाईल ना 1500. आईचं जमा झाले 3000, जिल्हा धाराशिव. ओके अभिषेक दादा. चला मी 30 सप्टेंबरला फॉर्म भरलाय, लगेच फॉर्म सबमिट झाला, सक्सेसफुल मेसेज आला, आणखीन कोणताही मेसेज आला नाहीये. पैसे सुद्धा सांगू शकतात का? 30 सप्टेंबरला आहे ना, मग 8 ऑक्टोबर पर्यंत येतील दादा. बघा 30 सप्टेंबर आहे, तुमच्या अगोदर अनेक महिला आहेत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. हा सगळ्या महिलांनी चला आवाज येतोय माझा, एक कमेंट करा. थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, हा त्याच्यामुळे आपल्याला हे जे लेक्चर आहे मधातच बंद करावं लागतंय. हा नेटवर्कचा इश्यू आहे, हा तो सुद्धा क्लिअर होऊन जाईल. तर सर्वजण लाईक करा पटकन दिवशी. तुम्ही 1000 जण लाईव्ह आहेत आणि 200 महिलांनी ताईंनी लाईक केले. सगळ्या 1000 1000 महिलांनी लाईक करा पटकन. चला फक्त 1500 आलेत का संतोष वाघमोडे दादा? राहिले सुद्धा पैसे येतील. एकदा चेक करतो मी आवाज येतोय का, एक सेकंद. हा
तो सुद्धा क्लिअर होऊन जाईल. महिलांनी लाईक करा पटकन. चला फक्त 1500 आले का संतोष वाघमोडे दादा?
ओके चला ठीक आहे, आवाज आहे क्लिअर माझा येतोय आवाज?
राहिले सुद्धा पैसे.
एक कमेंट करा म्हणजे आपण कंटिन्यू करूया. तर सगळ्या महिलांनी एकदा कमेंट करा माझा आवाज येतोय का. PM किसानचे आज येणारे पैसे बघा, PM किसान आणि नमो शेतकरी दोघांच्या 4000 तुमच्या खात्यात जमा होतील सगळ्या महिलांच्या.
चला प्रीती, तो स्क्रीनशॉट पाठवून द्या. आज ज्यांना पैसे येतील ना आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्या सगळ्या महिलांनी. हा ठीक आहे, ठीक आहे, चला. आणि थोडा नेटवर्कचा इश्यू आहे त्याच्यामुळे लेक्चर आपण बंद करतोय. आपण भेटूया थोड्या वेळाने, पुन्हा भेटूया. ठीक आहे, चला. आणि पैसे आले नसेल काळजी करू नका, तुमचे थोड्या वेळामध्ये.